NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
सावेडी उपनगर संदेशनगर या ठिकाणी साई संघर्ष प्रतिष्ठान व माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवार साई मंदिर महाआरतीचे आयोजन केले आहे. याही महिन्यात शेवटच्या गुरुवारी साई मंदिरामध्ये महाआरती व महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी परिसरातील भाविक उपस्थित होते. 5000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके, सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे, निखिल त्र्यंबके, आकाश त्र्यंबके यांनी परिश्रम घेतले.
ओम साईराम. आज आपलं साई मंदिरामध्ये दरवर्षी महिन्याच्या प्रमाणे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो आणि आपण गेल्या महिन्यामध्ये घोषणा केली होती, आपल्या शहराचे लाडके आमदार आमदार संग्राम भैया जगताप यांचं आपल्याला मनापासून काम करायचं आहे. आज आपण सर्वांनी एक मन्नत केली होती साई मंदिरामध्ये की आमदार साहेबांना आपण बहुमत मताने निवडून आणायचं आहे, बहुमत मताचा विजय करायचा आहे. आणि सर्व महिला मंडळांनी आणि साई भक्तांनी एवढं मनापासून काम केलं की त्यांचा विजय हजारोने विजय केला. आज तुम्हाला सांगतो, 20 तारखेला सर्वांनी मतदान हे सकाळी 7च्या दरम्यान या साई भक्तांनी टोटल सर्वांनी केलं. मी सांगितलं की आपल्या आमदार साहेबांना, शीतलताई आल्या होत्या, शीतलताईंनी तेच सांगितलं आणि आमदार साहेबांना खूप खूप मताने विजय केला त्यांचा आणि सर्वांनी 7च्या दरम्यामध्ये सकाळी 10च्या आतमध्ये मतदान केलं आणि त्यांचा विजय केला आणि त्यांचा आजही मोठ्या प्रमाणे घोषणा केली. मी सर्व साई भक्तांचं मनापासून आभार व्यक्त करतो की सर्वांनी सहकार्य केलं. असं सहकार्य दर 5 वर्षे आपण शहराचे लाडके आमदार आमदार संग्राम भैया जगताप यांना आपण मदत केली. मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपण पाहिलंच, आमदार साहेबांचे विचार साई भक्तासारखे विचार आहेत. एवढे मोठे विचार आहेत की शहर शहर असं व्हायला पाहिजे की शहर पाहिलं तर लोक म्हणले नाही पाहिजे शहर म्हणजे काय बनवलं आहे. असं सुंदर शहर बनन ही मी ग्वाही देतो. या 5 वर्षात या शहराचा इतिहास बदलन या चरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम.